अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
भेंडी 8 ते 10 रुपये किलोवर. भेंडी उत्पादक शेतकरी हवालदिल. चरीवच्या शेतकऱ्यांनी पिकात सोडली जनावरे. शहापूर तालुक्यातील किन्हवली परिसरातील चेरवली, कानवे, आष्टी, अदिवली, चरीव, मुसईसह अनेक गावांमध्ये सिंचनाची चांगली व्यवस्था असल्यामुळे खरीप हंगामात नगदी पीक म्हणून अनेक शेतकरी भेंडीची लागवड मोठ्या प्रमाणात करत असतात आणि त्यामधून खर्च जाऊन त्यांना फायदा देखील होत असतो. चालू वर्षी चरव गावातील अनेक शेतकऱ्यांनी शेकडो हेक्टरमध्ये महागडे भेंडीचे बी बियाणे, खते, औषधे विकत आणून भेंडीची लागवड केली होती. मात्र भेंडीला दरवर्षीप्रमाणे बाजार न भेटल्याने अनेक शेतकरी हवालदिल झाले आहेत. किलोमागे भेंडीला 8 ते 10 रुपये बाजार शेतकऱ्यांना मिळाल्यामुळे शेतकरी निराश झाला असून भेंडी उत्पादनासाठी केलेला खर्च देखील निघणार नसल्यामुळे आणि भेंडीसाठी लागणारी महागडी खते, औषधे यांच्या खर्चात वाढ झाल्याने परवडत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी भेंडीच्या पिकात जनावरे घातली आहेत. भेंडीला हमीभाव नसल्यामुळे व्यापारी कवडीमोल भावानं भेंडी विकत असल्यानं शेतकऱ्यांच्या मध्ये नैराश्य आले असून सरकारनं याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना मदत करून प्रोत्साहन करणं गरजेचं असल्याचं शेतकरी सांगत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.